जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak अकरावा भीमदशक समास तिसरा शिकवण निरूपण नाम श्रीराम समर्थ. बहुता जन्मांचा शेवट नरदेह सापडे अवचट येथे वर्तावे चोखट नीतिन्याये. प्रपंच करावा नेमक पहावा परमार्थ विवेक जेणेकरिता उभय लोक संतुष्ट होती. शतवरुषे वय नेमिले त्यात बाळपण नेणता गेले तारुण्य अवघे वेचले विषयांकडे. वृद्धपणी नाना रोग भोगणे लागे कर्मभोग आता भगवंताचा योग कोणे वेळे. राजिक दैविक उद्वेग चिंता अन्न वस्त्र देह ममता नाना प्रसंगे अवचिता जन्म गेला. लोक मरमरो जाती वडिले गेली हे प्रचिती जाणत जाणत निश्चिती काय मानिले. अग्नगृहासी लागला आणि सावकास निजेला तो कैसा म्हणावा भला आत्महत्यारा. पुण्यमार्ग अवघा बुडाला पापसंग्रह उदंड झाला यमयातनेचा झोला कठीण आहे. तरी आता ऐसे न करावे बहुत विवेके वर्तावे इहलोक परत्र साधावे दोहींकडे. आळसाचे फळ रोकडे जांभया देऊन निद्रा पडे सुख म्हणून आवडे आळसी लोका. साक्षेप करिता कष्टती परंतु पुढे सुरवाडती खाती जेविती सुखी होती यत्ने करुनी. आळस उदास नागवणा आळस प्रयत्न बुडवणा आळसे करंटपणाच्या खुणा प्रगट होती. म्हणून आळस नसावा तरीच पाविजे वैभवा अरत्री परत्री जीवा समाधान. प्रयत्न करावा तो कोण हेची ऐका निरूपण सावध करुनी अंतःकरण निमिष एक. प्रातःकाळी उठावे काही पाठांतर करावे यथानुशक्ती आठवावे सर्वोत्तमासी.
मग दिशेकडे जावे, जे कोणासीच नवे ठावे, शौच आचमन करावे निर्मळ जळे. मुखमार्जन प्रातस्नान, संध्यातर्पण देवतार्चन, पुढे वैश्यदेव उपासन यथासांग. काही फळाहार घ्यावा, मग संसार धंदा करावा, सुशब्दे राजी राखावा सकळ लोक. ज्याचा ज्याचा जो व्यापार, तेथे असावे खबरदार, दुश्चितपणे तरी पोर वेडा लावी. चुके ठके विसरे सांडी, आठवण झाली या चरफडी, दुश्चित आळसाची रोकडी प्रचित पहा. या कारणे सावधान, एकाग्र असावे मन, तरी मग जेविता भोजन गोड वाटे. पुढे भोजन झालियावरी काही वाची चर्चा करी, एकांती जाऊन विवरी नाना ग्रंथ. तरीच प्राणी शाणा होतो, नाही तरी मूर्खची राहतो, लोक खाती आपण पाहतो दैन्यवाणा. ऐक सदैवपणाचे लक्षण, रिकामा जाऊ नेदी एक क्षण, प्रपंच व्यवसायाचे ज्ञान बरे पाहे. काही मेळवी मग जेवी, गुंतल्या लोकांस उगवी, शरीर कारणी लावी काहीतरी. काही धर्मचर्चा पुराण, हरिकथा निरूपण, वाया जाऊ नेदी क्षण दोहींकडे. ऐसा जो सर्व सावध, त्यास कैसा असेल खेद, विवेके तुटला संबंध देहबुद्धीचा. आहे तितुके देवाचे, ऐसे वर्तणे निश्चयाचे, मूळ तुटे उद्वेगाचे येणे रीती. प्रपंची पाहिजे सुवर्ण, परमार्थी पंचीकरण, महावाक्याचे विवरण करिता सुटे. कर्म उपासना आणि ज्ञान येणे राहे समाधान, परमार्थाचे जे साधन तेची ऐकत जावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शिकवण निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.